कोंढाना, ज्याचा चारही बाजूने उंच अशी नैसर्गिक तटबंदी आहे. सरळ सरळ लढून हा किल्ला जिंकणं अशक्यच आहे. तरी महाराजांच्या कडवट सुभेदाराने म्हणजेच तानाजी मालुसरेंनी मोजक्याच मावळ्यांना सोबत घेऊन शेवटी प्राणपणाला लावत किल्ला जिंकला आणि तेव्हापासून महाराजांनी या किल्ल्याचं नाव ठेवलं सिंहगड. बलिदान आणि शौर्याचं प्रतीक असलेला सिंहगड. पण याच सिंहगडावर प्रत्येक शिवप्रेमींची मान शर्मेने झुकवेल अशी घटना घडली. गेल्या 2 दिवसात इंटरनेटवर एका परदेशी पर्यटकाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात त्या पर्यटकाला शिवाजी महाराजांचा आणि त्याचबरोबर तानाजी मालुसरे यांचा इतिहास सांगण्याऐवजी चक्क मराठीतून शिव्या शिकवल्या जातात. या व्हिडिओवर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देत निंदा व्यक्त केलेली आहे. तर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत काय आहे, नेमकं सिंहगडावर काय झालं, त्या विदेशी पर्यटकाला काय शिकवलं गेलं, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दरवर्षी भारतात लाखो विदेशी पर्यटक येत असतात आणि विशेष करून शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना ते भेट देत असतात. त्याचबरोबर त्यातले काही पर्यटक यूट्यूबसाठी व्लॉग शूट करून ते आपल्या चॅनलवर अपलोड करत असतात. असाच एक न्यूझीलंड या देशातला ब्लॉगर luke the explorer हा एप्रिल महिन्यात पुण्यात आला. त्याने पुण्याची आणि आजूबाजूच्या ठिकाणांबद्दल माहिती घेतली आणि सिंहगडावर जाण्याचं ठरवलं. बाईक काढून तो सिंहगडाकडे रवाना होतो. गाडी चालवताना व्लॉगमध्ये तो हेही सांगतो की तो हा सिंहगड नावाचा किल्ला पाहण्यासाठी खूप एक्साइटेड आहे. पुढे व्लॉगमध्ये दाखवल्याप्रमाणे तो किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचतो आणि तिथे गाडी लावून किल्ला सर करायला सुरुवात करतो. मध्ये त्याला एक तरुण भेटतो, जो त्याच्याशी इंग्रजीत संवाद साधण्याचा प्रयत्न करत त्याला शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरेंबद्दल माहिती सांगतो. लुकेलाही शिवाजी महाराजांबद्दल थोडीफार माहिती होती, तर तोही त्याची माहिती त्या तरुणाला सांगत होता. असं करत करत तो सिंहगड अर्धा सर करतो. काही अंतरावर तो अननस खायला एका झोपडीवजा दुकानात थांबतो. अननस खाऊन झाल्यावर तो निघतो. तेवढ्यातच गडावरून उतरणारे काही मुले येतात. ते त्याला विचारतात की तू कुठला आहे? त्यावर लुके सांगतो की मी न्यूझीलंडचा आहे. त्यानंतर लुके त्यांना विचारतो की तुम्ही कुठले आहात? तर ते मुलं जय श्रीराम म्हणत आम्ही छत्रपती संभाजीनगरचे आहोत असे सांगतात. हे झाल्यानंतर लगेचच नेमकंच जय श्रीराम म्हणलेला त्यातलाच एक मुलगा त्याला म्हणतो की पुढून एक मुलगा येईल, तू त्याला शिवी दे, आणि तो लुकेला घाण अशा प्रकारची शिवी शिकवतो. लुके सुद्धा ती शिवी लक्षात ठेवतो आणि पुढे चालायला लागतो. काही अंतरावर गेल्यावर पुढून येणाऱ्या एका मुलाला लुके ती शिवी देतो. त्यानंतर लुके ज्या मुलाला शिवी देतो तो मुलगा अजून वेगळ्या शिव्या लुकेला शिकवतो. अगोदर ज्या मुलांनी त्याला शिवी शिकवली त्यांना त्या नवीन शिव्या द्यायला लावतो. एवढ्या उत्साहात आणि आनंदात शिव्या शिकवणाऱ्या या मुलांनी त्यांच्या या पूर्ण संभाषणामध्ये एक मिनिट सुद्धा लुकेला इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला नाही. यात विशेष म्हणजे त्या मुलांसोबत 2 मुली सुद्धा होत्या.
त्या सुद्धा मोठ्या उत्साहात हा घटनाक्रम पाहत होत्या. घडलेली घटना ही लुकेच्या यूट्यूब चॅनलवर त्याने पोस्ट केल्यानंतर तो व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. लोकांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिल्या. महाराज आम्हाला माफ करा, आजची पिढी ही गडाचे पावित्र्य राखणे विसरून गेली आहे, अशा आशयाचे मेसेज सुद्धा व्हिडिओ सोबत फॉरवर्ड व्हायला लागले. बरं, लुकेला सिंहगडावर सगळीच लोक अशीच भेटली का? तर नाही. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्या एका तरुणाने लुकेला इंग्रजीत बोलून शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे यांचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर लुके जेव्हा गड सर करतो तेव्हा वर लोकमान्य टिळकांच्या वाड्याजवळ जेव्हा तो जातो तेव्हा तिथे भारत आणि ऋषी नावाच्या दोन तरुणांनी सुद्धा लोकमान्य टिळकांच्या वाड्याबद्दल आणि शिवाजी महाराज सोबतच तानाजी मालुसरे यांच्याबद्दल सुद्धा माहिती इंग्रजीमध्ये लुकेला सांगण्याचा प्रयत्न केला. तानाजी मालुसरेंच्या पराक्रमाचे प्रतीक असणाऱ्या सिंहगडावर अशा पद्धतीचा गैरप्रकार होणं, परदेशी पर्यटकांना मराठी शिव्या शिकवणं ही खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी सुद्धा माफी मागितली आहे, पण त्यामुळे आता घडून गेलेली घटना बदलू शकत नाहीये. जेव्हा असे बाहेर देशातले पर्यटक आपल्या देशात येतात तेव्हा आपला गौरवशाली इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवणं अपेक्षित असतं आणि खास करून तरुणाईकडून तो पोहोचणं अपेक्षित असतं, आपल्या शिव्या नाही. आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत म्हणून आपण प्रत्येकाने महाराष्ट्राचा इतिहास योग्य त्या पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.